नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वांनाच माहीत आहे तशी आमचे जे काही पेड ग्रुपमध्ये मेंबर असतील किंवा जे काही अदर सुद्धा असतील, तशी आपण लिस्ट ही पब्लिश केलेली आहे की आज आहे जी काल बी पी टी साठी मेरिट लिस्ट लागलेली होती आणि आज B M S B H M S ची सुद्धा मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर विद्यार्थ्यांचे पालकांचे मला खूप सतत कॉल येत आहे की मेरिट आमचा I Q दोनशे तीस आहे, दोनशे चाळीस आहेत, पण आमच्या मनपसंतीने कॉलेज हे I क्यूमधून मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा ॲडमिशन मिळालेलं नाही. तर हा आय क्यूचा सुद्धा कट ऑफ एवढा हाय गेलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना दोनशे तीस मार्क्स आहेत त्या सुद्धा विद्यार्थ्यांना चांगल्यातलं चांगलं I Q institute कोट्यामधून सुद्धा ॲडमिशन हे मिळालेलं नाही. तर आता जो कट ऑफ आहे, ज्या विद्यार्थ्यांना पाचशे वीस आहेत, पाचशे पंधरा आहेत, या सुद्धा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट जे काही G M C government medical college आयुर्वेदिक हे सुद्धा मिळालेलं नाही. तर आपण अनालायसिस जर केलं तर कट ऑफ हा खूप जास्त हाय गेलेला आहे. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये किती कट ऑफ गेला, कोणत्या कॅटेगरी वाईज, हे उद्या मी सर्व सविस्तर यावरती अनालायसिस करून टाकणारच आहे. पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे फोन येत असल्यामुळं आणि प्रत्येकाचा फोन हे घेणं पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. तर जे आमचे पेड मेंबर सुद्धा असतील, पण इन्स्टिट्यूट कोट्यामधून I क्यूमधून ज्या विद्यार्थ्यांना एकशे ऐंशी आहेत आणि जे न्यूली एडेड कॉलेज सुद्धा आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा कॉलेज I allot झालेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा मला सर्वांना एकच सांगायचं आहे की घाबरून जाऊ नका, कारण की जे विद्यार्थी आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना आय क्यूचा हा अर्थ सुद्धा कळत नसतो इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये. आणि ज्या विद्यार्थ्यांना एखाद्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर असेल किंवा त्यांनी बी ऑप्शन म्हणून काहीतरी I Q institute quota select केला असेल, पण कॉलेजला गेल्यानंतर ती तिथे परिस्थिती नसेल किंवा त्याला आय क्यूमधून हे ॲडमिशन घ्यायचं नसतं, तर सेकंड राऊंडला जे विद्यार्थी आहेत ते एक तर होल्ड करतात किंवा फ्री एक्झिट करतात. तर सेकंड राऊंडला सुद्धा आय क्यूच्या सीट खाली होतात आणि ॲडमिशन हे ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं ते ॲडमिशन मिळत असतं. तर विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घाबरून न जाता फक्त आता सेकंड राऊंडमध्ये काय करा, सेकंड राऊंडमध्ये कशी चॉईस फिलिंग करायला पाहिजे आणि आय क्यूमधून ॲडमिशन कसं मिळालं पाहिजे ह्या फक्त प्रयत्न केला पाहिजे. कारण इन्स्टिट्यूट कोट्यामधून तुम्ही तुमचं जर जे काही स्कोअर असेल, जे इलिजिबल जरी सुद्धा असेल, पण इन्स्टिट्यूट कोट्यामधून यावर्षी मिळेल याची अपेक्षा नाही. जस्ट इलिजिबल जर असेल, जस्ट क्वालिफाय स्टुडंट, तर यावर्षी तरी मिळण्याचे चान्सेस नाही. ज्या विद्यार्थ्यांना मिळेल अशाच विद्यार्थ्यांची आपण चॉईस फिलिंग करून आय क्यूमधून त्यांना ॲडमिशन हे मिळवून देऊ. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं कॉलेज, ज्या विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज घ्यायचं असेल इन्स्टिट्यूट कोट्यामधून, त्या विद्यार्थ्यांना यावर्षी मिळेल अशी गॅरंटी नाही आहे. तरीसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना टू हंड्रेड प्लस मार्क्स असतील आणि इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन जरी घ्यायचं असेल तरी फर्स्ट राऊंडचा कट ऑफ हा हाय गेलेला आहे. पण घाबरून न जाता सेकंड राऊंडला त्यांना वन हंड्रेड पर्सेंट इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना तीनशे नव्वद आहेत, तीनशे पंच्याऐंशी मार्क्स आहेत, चारशे चारशे पाच मार्क्स आहेत, अशा सुद्धा विद्यार्थ्यांना चांगल्यातलं चांगलं तर कॉलेज मिळालेलं नाही, पण जे दोन ते तीन वर्ष जुनं कॉलेज आहे हे सुद्धा अलॉट झालेलं नाही. चारशे सव्वा चारशे पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत आणि यावर्षी जे न्यूली एडेड कॉलेज आहेत, याच वर्षी राऊंडला कॉलेज आहेत, असे विद्यार्थ्यांना राऊंडला ॲडमिशन मिळालेलं आहे. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माझा असा प्रश्न आहे की कॉल सुद्धा आलेला आहे की या विद्यार्थ्यांनी एक तर हाताशी घेऊन ठेवायला पाहिजे, जस्ट ॲटलिस्ट आपल्या हाताशी काहीतरी असायला पाहिजे आणि अपग्रेडेशनला जायला पाहिजे. मेरिट हे सर्व हाय गेलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फक्त गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेज टाकले आहेत आयुर्वेदासाठी ते सुद्धा त्यांना अपेक्षेनुसार मिळालेले नाही. तर त्यामध्ये एवढे घाबरून जाऊ नये, कारण की हा कट ऑफ जास्त हाय का गेलेला आहे की याचं कारण असं आहे, माझ्याकडे एक हायेस्ट पाचशे पंच्याण्णवचा स्टुडंट सुद्धा चॉईस फिलिंग ही बी एम एस गव्हर्नमेंट कॉलेजसाठी त्यांनी बी एम एस ही चॉईस फिलिंग केलेली आहे. तर त्यामध्ये जर चॉईस फिलिंग ते विद्यार्थी करत असतील, आता एम बी बी एस आणि बी डी एसचा जो राऊंड आहे सेकंड राऊंड तो अठरा नंतर त्याचं शेड्यूल येईल, बरोबर आहे. तर ते विद्यार्थ्यांनी जे बी ऑप्शन म्हणून बी एम एस आणि बी एच एम एससाठी महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी केलेली आहे. जर साडेपाचशे प्लसवाले विद्यार्थी जर इकडं डायव्हर्ट झाले असतील तर महाराष्ट्रात गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ तर हाय जाणारच आहे वन अँड हंड्रेड पर्सेंट, यामध्ये तर काही शंका नाहीच आहे. पण जर तिकडे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हाय गेलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षा होती की चारशे नव्वद पाचशे मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळायला पाहिजे, तर त्या विद्यार्थ्यांना मिळणारच नाही, त्या विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल, कारण की त्या विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन हे इकडं आलंय. पण जेव्हा सेकंड राऊंडला एम बी बी एस आणि बी डी एस साठी जेव्हा सीट जेव्हा सीट अलॉट होतील विद्यार्थ्यांना पाचशे नव्वद पाचशे पंच्याण्णव सहाशेच्या जवळपास विद्यार्थ्यांनी ज्यांनी बी ए बी एम एससाठी गव्हर्नमेंट कॉलेजला चॉईस फिलिंग केलेली आहे, सेकंड राऊंड जेव्हा एम बी बी एस बी डी एसचा लागेल तेव्हा त्या विद्यार्थ्यांना तिकडे सीट अलॉट होईल आणि सेकंड राऊंडला त्या विद्यार्थी त्यावेळेस सीट ह्या खाली होतील. आता जरी त्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली असेल गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला, पण ते विद्यार्थी ही सीट घेणार नाहीत, फक्त होल्ड करेल. फक्त पेशन्स ठेवा, कोणीही घाबरून जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे ते सुद्धा विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत. तेवढंच माझं प्रत्येकाला सांगणं आहे. महत्त्वपूर्ण जर व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.